छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय Maharashtra,
जय Maharashtra, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
एक एक फोटो काढा, मी पाठवू उद्या माझ्या मोबाईल.
अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? मराठी भूमिपुत्रांचा
मुंबईसह Maharashtra वाचवा कृती समितीचा. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
मराठी शाळांचे सक्षमीकरण
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
मराठी शाळांचे सक्षमीकरण
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. अधिवास कायदा 1960 पासूनचा, अधिवास कायदा 1960 पासूनचा.
छत्रपती
40 वर्षाआधी मुंबईमध्ये मराठी माणसांची संख्या बरीचशी होती आणि त्यानंतर हळूहळू कमी होत गेली. मला असं वाटतं की ज्यावेळी चाळी तोडल्या गेल्या आणि त्याच्याऐवजी इमारती बांधल्या गेल्या ना, त्यावेळीपासून मराठी मनुष्य इकडनं बाहेर बाहेर गेला, है ना, तो बाहेर गेला. तो बाहेर जायचं कारण काय होतं की एकाच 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 रूममध्ये दोन दोन कुटुंब राहत होती. जागा जरी शॉर्ट असली त्या रूममध्ये तरी पण लोक बाहेर पण झोपत होती. आज तो प्रकार होत नाही आहे, है ना, त्यामुळे ती जागा आपल्या शॉर्ट पडली. मला असं वाटतं की सरकारी धोरणच चुकीचं असतं, त्याच्यामुळे आपल्याला त्रास भोगावा लागतो. सरकारने जर त्याचवेळी आपल्याला मोठी जागा दिली असती ना, तर त्याच रूममध्ये आपली दोन कुटुंब पण राहिली असती. आज सर्व आपला जो समाज आहे, भाषिक लोक जे आपले आहेत मराठी भाषिक, ते सर्व आज कुठे गेले आहेत? बाहेर साईडला गेलेत ना. तर हे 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 मला वाटतं मेन कारण आहे. आणि अजून एक मुद्दा मी हा सांगेन की बघा काय असतं माहिती आहे ना की तुम्ही व्यापार करायला इकडे येता या, तुम्ही व्यापार इकडे करता करा, पण तुमच्या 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 दुकानामध्ये म्हणा किंवा तुमच्या आस्थापनामध्ये म्हणा, तिकडे मराठी भाषिकच कामगार असले पाहिजे, कमीत कमी 80%, कमीत कमी 90%. हां, म्हणजे तुम्ही जोपर्यंत हे करत नाही ना तोपर्यंत मला वाटत नाही की मराठी टक्का वाढेल मुंबईमध्ये. कारण एक समजा मारवाडी आला, गुजराती आला, त्याने समजा तिकडे दुकान टाकलं तर त्याच्या दुकानामध्ये अजून 10 माणसं परप्रांतीयच येतात, हा ना. आणि ही अशी कामं आहेत जी आपण करू शकत नाही, काय करू शकतो. मी मागे एका नगरसेवकाला बोललो होतो की बाबा आपली माणसं इकडे दिसत नाही आहेत सर्व, मला असं वाटतं की मराठी मनुष्य कुठे गेला इकडनं, आता नाहीच आहे, हा ना. तर असं का होतं आहे, आपल्या लोकांना कामं का मिळत नाही? तर तो बोलला आपल्या लोकांना कामं करायला नको, आपली लोकं आळशी आहेत, हा ना, बाकी लोकं कामं करतात, आपली लोकं का करत नाहीत? तर मी बोललो बघा मराठी मनुष्य जो इकडे आहे ना, त्याचं घर आहे, बायका मुलं सर्व इकडे आहेत आणि 12-12 तास 14-14 तास तो इकडे काम करू शकत नाही, त्याला परत घरी जायचं आहे.
हां, आणि तुम्ही कायद्याच्या अगेन्स्टमध्ये इकडे बाहेरून जे लोक येतात ना, तुम्ही त्यांना इकडे राबवता आणि ह्या लोकांना तेच हवं आहे की आमच्या विरोधामध्ये कोण बोलणार नाही, <laughs> आमच्या विरोधामध्ये कोण बोलणार नाही आणि आम्ही सांगू तशाच प्रकारे काम होईल. तर हे बंद झालं पाहिजे. तुम्हाला जे वेतन आहे ना, वेतन, आता समजा बोलले की बाबा 5000 रुपये घे आणि हे काम कर 12 तास 10 तास, मराठी मनुष्य त्या पैशामध्ये काम करू शकतो का? कारण तो सेपरेट रूममध्ये राहतो आहे, सेपरेट खोली आहे त्याची, त्याची पूर्ण फॅमिली इकडे आहे, त्याला जेवण करायचं इकडे, आणि ह्या सगळ्या करण्यामध्ये त्याला एवढा खर्च होतो की त्याला म्हणजे ते 5000 घेऊन त्याला अजून कर्ज घ्यावं लागेल. तर तुम्हाला त्याला जे टायमिंग आहे आणि त्याचं जे वेतन आहे त्याच्या 8 तासाप्रमाणे, आणि तो 4 तास जर एक्स्ट्रा करतो आहे तर एक्स्ट्रा त्याला त्याचं जे आहे ते मिळालंच पाहिजे त्याला, हा ना. तर अशा प्रकारची जोपर्यंत चेंजेस होत नाहीत ना तोपर्यंत मराठी माणसाला मुंबईमध्ये कामं मिळणार नाहीत.
तुमचं नाव?
माझं नाव विलास काळगे. ह्या दोन गोष्टी मला वाटतं प्रकाश आल्या पाहिजे. आणि आपली लोकं जी आहेत ना, मराठी लोकं जी आहेत ना, तर मराठी माणसाने मला असं वाटतं की पैशाची पूजा करायला शिकलं पाहिजे. ॲक्च्युली आपण जोपर्यंत पैशाची पूजा नाही करणार ना, आपण जोपर्यंत श्रीमंत नाही होणार ना, आपण जोपर्यंत गगनचुंबी इमारतीमध्ये जाणार नाही ना, तोपर्यंत आपल्याला लोकं म्हणणार की अरे ही मराठी माणसं ना अशीच आहेत. तर आपण बघा, मी पण स्वप्न पाहिलं की मी जाईन वरती, पण माझा खर्च माझ्या आवाक्याच्या बाहेर होता, त्यामुळे मला नाही जमलं. हा ना, माझी मुलगी आज US आहे, एक मुलगी माझी CA आहे, पण मला माझं जे स्वप्न होतं की नाही मला पण ह्या इमारतीत जायचं आहे, आता मुलगी वगैरे मी पैसे मागू शकत नाही, है ना, त्यामुळे आपण ते स्वप्न आता मी तूर्त तरी विसरलो आहे. पण सगळ्यांनी हे स्वप्न ठेवलं पाहिजे, तुम्ही पैसे वाचवा, पैशाची योग्य गुंतवणूक करा, हा ना. तुम्हाला जो जमतोय ते काम करा, तुम्हाला जे जमतंय ते काम तुम्ही करा, जेणेकरून तुम्हाला एक्स्ट्रा इन्कम तुम्हाला मिळेल. गुजराती मारवाडी माणसं जी आहेत ती कधी एका तुमच्या व्यवसायावरती लोक टिकत नाही, राहत नाहीत ते लोकं, हा ना. ते लोकं कधी एका ह्याच्यावरती राहत नाहीत, ते लोकं त्याच्याबरोबर शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात, ते लोकं अजूनही कुठे कुठे लँडमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात. तर अशा, आणि आपण काय करतो, सोनं जर आपण घेतलं तर आपण दागिने करतो आपण, आणि आपल्याला गरज लागली तर आपल्याला त्याचा पैसा जो आहे तो मिळत नाही. तर तुम्ही थोडं म्हणजे आपल्याला चेंज झालं पाहिजे, आपल्याला पैशाने पैसा वाढवला पाहिजे. आणि जोपर्यंत श्रीमंत नाही होत तोपर्यंत काही नाही होणार. बघा, दोन गोष्टी आहेत, श्रीमंत व्हा आणि संख्या वाढवा. मी तेच बोललो ना, तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा ना.
सर, तुमचं नाव, समितीचं नाव आणि काय आहे, कशासाठी करतोय हे आंदोलन?
माझं नाव धर्मेंद्र गाग, Maharashtra संरक्षण संघटना अध्यक्ष आणि प्रणित मुंबईसह Maharashtra वाचवा कृतीशी पक्ष कोणताही असो, आमचा उमेदवार मराठी पाहिजे या माध्यमातून आज गेल्या अनेक वर्षापासून आम्ही मराठीच्या विविध मुद्द्यांवरती आम्ही आंदोलनं म्हणा किंवा विविध मागणीसाठी सरकारकडे प्रयत्न करत आहोत. आज गेल्या 10 वर्षापासून आपण बघतोय की मराठीसाठी कुठेतरी एक अतिप्रचंड प्रमाणामध्ये मराठी माणसाची गळचेपी होत चाललेली आहे. हे कशासाठी होते, का होत चाललेली आहे, ह्याचा आपण आज विचार करायला हवा. जे भूतकाळात जे घडलंय त्याचा विचार करत बसलो तर भविष्यात आपण कधी पुढे जाणार नाही. ज्या चुका झाल्या त्या चुका बाजूला ठेवून आपण आज फक्त मराठी म्हणून एकत्र म्हणून आज सर्वांनी एकत्र येणं आज काळाची गरज आहे. आज मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला जात नाही आहे, जो गेल्या 60 वर्षापासून अनेक साहित्य लेखकांची मागणी आहे. परत मराठी भाषेच्या शाळांचे सक्षमीकरण म्हणा किंवा मराठी भूमिपुत्रांना हक्काचा रोजगार मिळत नाही आहे, किंवा मुंबईमध्ये आज 1960 साली जो अधिवास दाखला आहे तो प्रामुख्याने झाला पाहिजे. ह्याचं कारण म्हणजे काय, आज आपण बघतो की गेल्या 20-25 वर्षामध्ये या मुंबईमध्ये अतिप्रचंड प्रमाणामध्ये बाहेरचे लोंढे येत आहेत आणि ते येत आहेत नाही आहे, ते इथे रोजगार व्यवसाय करता आले तर आहेतच, पण इथे इथले सगळे हक्क आणि त्यांचा अधिकार मागायला लागलेले आहेत. इथे त्यांना मोफत शिक्षण दिलं जातं आहे, मोफत त्यांचं रेशनिंग कार्ड काढलं जातं आहे, मोफत आधार कार्ड काढलं जातं आहे, पॅन कार्ड काढलं जातं आहे आणि 15 वर्षानंतर इथे अनधिकृत झोपड्या बांधून सरकारकडे अधिकृतपणे ते घरं घेत आहेत. म्हणजे हक्काच्या मराठी भूमिपुत्रातला जो मराठी माणूस आहे, जो गेल्या अनेक वर्षापासून जो पिढ्यानपिढ्या त्याच्या मुंबईत गेल्या, तो आज मुंबईतून हद्दपार होत चाललेला आहे. आज कोणी डोंबिवली, कल्याण, वसई, विरार, नालासोपारा हे लालबाग परळमधली जी माणसं आहेत किंवा दादर विभाग म्हणा, हे ज्या विभागातली माणसं आहेत बाहेर मुंबईच्या बाहेर फेकला गेला आहे. ह्याचं कारण काय, आज मुंबईमध्ये हक्काचा मराठी माणूस घर घेऊ शकत नाही आहे. ज्या CRमध्ये झालेलं आहे, CRमध्ये मराठी माणूस घर कसं घेऊ शकतो? त्याला स्वतःचा हक्काचा रोजगार आहे का? आज का या घराच्या किमती एवढ्या वाढलेल्या आहेत, कशासाठी वाढल्या? एक बाहेरून जे येणारे जे आज जे परप्रांतीय जे इन्व्हेस्टमेंट आहेत त्यांनी आज मोठ्या प्रमाणात या मुंबईमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. त्यांनाही माहिती हे आज ही मुंबई जी आहे ती जागतिकीकरणाचा एक भाग आहे. गेल्या पुढे म्हणजे भविष्यात त्यांना त्याचा खूप मोठा फायदा होऊ शकतो. आज मराठी माणसांना मुंबईमध्ये जवळपास रोजगारासाठी नाकारलं जातं आहे. या अशा अनेक मागणीसाठी आज आम्हाला धरणे आंदोलन इथे करावं लागते. जे आज आपण बघतो आझाद मैदानामध्ये इतर आरक्षण म्हणजे नोकऱ्यांसाठी म्हणा किंवा सरकारच्या जे काही आरक्षित नोकऱ्या आहेत त्या विविध मागण्यांसाठी इथे आझाद मैदानामध्ये आंदोलन करण्याची पाळी येते. आज जर आपण फक्त मराठी म्हणून जर विविध एकत्र आलो तर भविष्यात हे आंदोलन करण्याची गरज लागणार नाही, मला तरी वाटते. जर आपणच जर आपल्या भाषेवरती आपल्या अस्मितेवरती जर ठाम राहिलो तर सरकारने जर दखल घेतली तर कुठल्याही आरक्षणाची किंवा कुठल्याही आंदोलनाची आपल्याला गरज पडणार नाही.
तुम्हाला असं का वाटतंय की मराठी लोकांसाठी त्या लोकांना रोजगार नाही मिळाला आहे? कारण गव्हर्नमेंट ऑफिसेसमध्ये किंवा पोलीसमध्ये कुठे पण जा तुम्ही, मराठी माणसंच आहेत तिकडे.
आहे ना. आज आपण बघतोय की Maharashtra पोलीस खात्यामध्ये आज मराठी माणूस आहे, पण आज मला वाटते गेल्या 2 महिन्यापूर्वीच आपण बातमी ऐकलेली आहे की Maharashtra पोलीस खात्यामध्ये कंत्राटी पद्धतीने भरती करण्यात येणार आहे. हे कशासाठी?
कशासाठी ही कंत्राटी पद्धत भरती करण्यात येणार आहे का आणि कोणासाठी करतायत ही? Maharashtra मध्ये मराठी पोलीस ते सक्षम नाही आहेत का? आज Maharashtra मध्ये, आज भारतामध्ये म्हणा, भारत संघराज्यात म्हणा, ज्या पोलीस खात्यामध्ये जो एक नंबर जो लागतो ना, ते या Maharashtra आणि मुंबई पोलिसाचाच लागतो बघायला गेलं तर. आणि ही जी आपण ज्या सुखाची झोप घेतोय, आज आपण पूर्णपणे आज स्वातंत्र्याने या Maharashtra मध्ये मुंबईमध्ये आज मोकळ्या मनाने रस्त्यावरती फिरू शकतो, रात्री अपरात्री आपण आपल्या महिलांसोबत आपण फिरू शकतो. हे कोणामुळे फिरू शकतो? ह्या Maharashtra आणि मुंबई पोलिसांमुळेच आपण फिरू शकतो. ते आहेत म्हणून आज आपलं राज्य सुरक्षित आहे. पण येत्या काही काळापासून, जे काही महिन्यांपासून किंवा काही गेल्या वर्षांपासून बघतोय, बाहेरच्या लोंढांमुळे या Maharashtra मुंबईमध्ये अनेक गुन्हेगारीचं वर्चस्व वाढत चाललेलं आहे. अनेक बलात्कारी म्हणा किंवा जे काही दंगेखोरी म्हणा, ह्या अनेक प्रकारच्या जे काही चोरामारा म्हणा की वाढत चाललेल्या आहेत, ह्या बाहेरच्या राज्यातील लोकांमुळेच वाढत आहेत. आणि त्याचा ताण जो आपल्या Maharashtra पोलिसांवर देतोय. आज 24-24 तास 3-3 दिवस ते Maharashtra पोलीस आज कामं करतायत. कोविड काळामध्ये त्यांनी अनेक, मला वाटतं काही महिने त्यांनी स्वतःच्या कुटुंबाचं, मुलाबाळांचं घरदारसुद्धा बघितलं नसेल की त्या मुलांचं चेहरासुद्धा बघितला नसेल. अशा काळातसुद्धा त्यांनी रस्त्यावरती उतरून त्या कोविड काळामध्ये त्यांनी लोकांसाठी झटलेले आहेत, लोकांच्या रक्षणासाठी ते रस्त्यावरती उतरले होते.
तुमचं अजून एक मागणं हे पण होतं की मराठी भाषेला शाळेमध्ये कंपल्सरी करावं.
हो, मराठी भाषा ही कंपल्सरी म्हणजे
पण ते आहे कंपल्सरी, SSC board घेतलं असेल 10वीपर्यंतच तर आहे.
आज तुम्ही बघत आहात नाही आहे. आज तुम्ही बघत आहात जे काही इंग्रजी माध्यमाच्या शाळा आहे, CBSE IC म्हणा, हे जाणून बुजून जरी सरकारने कायदा केला असला तरी जाणून बुजून ते मराठी विषय किंवा मराठी भाषा ही सक्तीची करत नाही आहेत. ते कुठेतरी मध्ये पर्याय निर्माण करतात आहेत, पण ती सरकारसुद्धा दखल घेत नाही आहे त्याची. ही कायद्याने आणि सक्तीने झाली पाहिजे त्यांच्या. जर तुम्ही मराठी Maharashtra मध्ये तुम्ही जर CBSE आणि इंग्रजी सारख्या ज्या शाळा तुम्ही उभारताय, सरकार तुम्हाला इथे जमीन देते, इथे वीज देते, इथे पाणी देते, मोफत सोयीसुविधा देते इकडे तुम्हाला मुबलक दरामध्ये, तर तुम्हाला इथल्या भाषेचा मान सन्मान राखावा लागेल. इथल्या मराठी भाषा ही तुम्हाला शिकावीच लागेल. पण हे कुठेतरी होत नाही आहे. पण हे कुठेतरी आर्थिक नाड्या जे म्हणतो ना आपण, आर्थिक नाड्या या मराठी माणसांकडनं जे दाबल्या जात आहेत, तो प्रकार या ठिकाणी केला जातोय.
तुमचं नाव, समितीचं नाव आणि कशासाठी?
नमस्कार, माझं नाव रवींद्र कुवेसकर. मुंबईचं Maharashtra वाचवा कृती समिती संलग्न Maharashtra संरक्षण संघटनाद्वारे आज मुंबई आझाद मैदान येथे एक दिवसीय धरणं आंदोलन घेत आहोत. यामध्ये प्रामुख्याने मराठी शाळांचे सक्षमीकरण करा, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, त्यात विशेषतः अधिवास कायदा 1960चा करा. कारण आज आपण पाहतोय की Maharashtra तील रोजगारांमध्ये जो अधिवास दाखल्याची जी अट होती ती कुठेतरी काढूनच टाकण्यात आलेली आहे. तर तो कायदा सक्तीने करा, पण तो कायदा करायचा असेल तर 1960च्या म्हणजे जेव्हा आपलं राज्य निर्मिती झालेली आहे त्या राज्याच्या निर्मितीपासूनचा अधिवास कायदा करा, ही आम्ही प्रामुख्याने मागणी घेतो आहे. तसेच Maharashtra राज्यामध्ये मराठी भाषेचं मराठी विद्यापीठ करण्यात यावं, ज्याच्यामध्ये बालवाडीपासून ते पदव्युत्तर उच्च शिक्षणापर्यंत पूर्ण शिक्षण हे मराठी माध्यमातून झाले पाहिजे. इतर राज्यांप्रमाणे Maharashtra राज्यामध्ये मराठी भाषा आणि इंग्रजी भाषा किंवा प्रगत राज्यांची भाषा घेऊन द्विभाषिक धोरण त्याची अंमलबजावणी करण्यात यावी, ही प्रामुख्याने आम्ही मागणी घेऊन आज राज्य सरकारकडे आम्ही आमचं मागणीपत्र दिलेलं आहे. तर त्यांनी त्याचा विचार करून त्याची मान्यता देऊन आमच्या मागण्या पूर्ण कराव्या.
जर सरकारने तुमचं मागणं नाही पूर्ण केलं तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
ही सुरुवात आहे. आज तुमच्या माध्यमातून सरकारला किंवा जे मराठीचे जे काय बोलतात जे नेते आहेत, जे मराठी हृदय सम्राट म्हणवले जात आहेत किंवा मराठी प्रमुख म्हणून ज्यांची हे केली जाते, घोषणा दिली जाते सर्वप्रथम, त्या सर्वांना आम्ही एक हा इशारा देतो की आज जातीसाठी आम्ही एकत्र आलो, उद्या भाषेसाठी हेच मोर्चे तुम्हाला संपूर्ण Maharashtra भर दिसतील. जसे जातीसाठी एकत्र येऊन जशी मुंबई आम्ही थांबवू शकतो, तसंच भाषेसाठी मराठी भाषिक म्हणून येऊ, तसंच भाषेसाठी आणि मराठी मातीसाठी एकत्र येऊन आम्ही मुंबईसह Maharashtra बंदसुद्धा करू शकतो. तर राजकारण्यांनी मराठी म्हणून तुम्ही आमचं नेतृत्व करत आहात, तर मराठी म्हणून आज मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यापासून ते मराठी विद्यापीठापर्यंत ज्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात.